रेडी काय? आज नवरात्रातील प्रथम दिवस घटस्थापनेचा आणि त्या दिवसाचं औचित्य साधून आपल्या Khed तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा एक तालुका अध्यक्ष या नात्यानं आमच्या महाविकास आघाडी, आमचे सर्व सहकारी घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. प्रथमतः मी उपस्थित आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो आणि आजच्या आपल्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला ज्या प्रश्नांवरती चर्चा या ठिकाणी उपस्थित करायची आहे त्या संदर्भात थोडंसं या ठिकाणी अगोदर प्रास्ताविक पद्धतीनं आपल्यासमोर एक हे मांडतो की नुकतीच आपली कृषी उत्पन्न बाजार समिती खेडच्या या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा तीस सप्टेंबर रोजी झाली आणि त्या सभेच्या निमित्तानं एक त्या संस्थेचा सभासद या नात्यानं आणि संस्थेचा एक माजी पदाधिकारी या नात्यानं मी त्या ठिकाणी सभेला उपस्थित होतो आणि माझ्या मनातले प्रश्न की जे शेतकरी बंधूंशी निगडीत आहेत किंबहुना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जडणघडणीमधल्या सर्व प्रक्रियेशी निगडीत असल्यामुळं वार्षिक साधारण सभा ही सर्वथा आपल्याला माहिती आहे की वर्षामध्ये सभासदांच्या दृष्टीनं अतिउच्च सभा अशी समजली जाते की जेणेकरून त्या संस्थेचे सभासद हे मालक असतात आणि त्या मालकांना तो अधिकार असतो की संस्थेच्या एकूण जडणघडणीमध्ये त्यांचा त्याचा असणारा प्रवास तो अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललाय किंवा काही त्याच्यामध्ये त्रुटी आहेत त्याच्यावर प्रकाश टाकण्याच्या दृष्टीनं खरं तर ती सभा आणि त्या सभेमध्ये गेलेले विषय, चर्चेला गेलेले विषय हे त्या ठिकाणी किती महत्त्वाचे आहेत किंबहुना त्याच्या दृ संस्थेच्या दृष्टीनं अधिकचं काय त्याच्यामध्ये आपल्याला संस्थेची सभासद या नात्यानं सुचवता येईल त्या दृष्टीनं खरं तर त्या सभेचं महत्त्व होतं. आणि म्हणून मी त्या सभेमध्ये संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे असणारे एकूण विषय पाहता त्या विषयाला अनुसरून काही प्रश्न उपस्थित केले आणि ते प्रश्न मी कुठल्या एखाद्या व्यक्ती किंवा एक संस्थेला कुठंतरी वेठीस धरायचं या दृष्टीने उपस्थित केलेले नसून आपल्याला माहिती आहे सर्वांना की कृषी उत्पन्न बाजार समितीची पदाधिकाऱ्यांची निवडणूक ही नुकतीच होणार होती, परंतु त्याच्यामध्ये काही कायदेशीर बाबीचा तांत्रिकदृष्ट्या अवलंब करून ती सभा, ती पदाधिकारी निवड ही लांबवण्याचा प्रयत्न झाला. आणि त्याचं मूळ कारण असं सांगितलं गेलं की ज्या दोन पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते राजीनामेच त्या ठिकाणी त्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ते आमचे नाहीत आणि म्हणून त्यांनी काहीतरी रिट पिटिशन दाखल केलं असं सांगितलं, परंतु त्याच्यावरती न्यायालयाने कुठलाही आदेश न देता तुमची पहिल्यांदा ती निवडणूक प्रक्रिया संपन्न होऊ द्या आणि नंतर तुमचं काय म्हणणं असेल ते कोर्टामध्ये आणावं, अशा प्रकारच्या सूचना वजा किंबहुना त्यांना त्या ठिकाणी फेटाळण्यात आलं असं आमचं मत आहे. परंतु त्यांनी आज त्याचा आधार घेऊन राज्य आपल्या Maharashtra राज्याचे जे पणन मंत्री आहेत त्यांची दिशा भूल करून त्या ठिकाणी असं दाखवलं की न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत आणि त्यामुळं या निवडणूक निवडीला स्टे द्यावा आणि तशा पद्धतीनं त्या ठिकाणी शासनाच्या असणाऱ्या त्या मन पणन मंत्र्यांना वरतून प्रेशराईज केलं गेलं आणि त्या माध्यमातून तो आदेश त्या ठिकाणी काढण्यात आला आणि ऐनवेळी ती पदाधिकारी निवड थांबली गेली. आणि म्हणून आमचं असं म्हणणं होतं, जर खरंच ते पदाधिकाऱ्यांचे राजीनामे नसतील तर मग कायदेशीर बाबीचा त्या ठिकाणी उल्लंघन झालं का? मग निवडणूक निर्णय अधिकारी नेमला कसा गेला? किंबहुना वरिष्ठ त्यांच्या असणाऱ्या खात्याकडनं ती निवडणूक लाव लावण्याचा प्रोग्राम कसा दाखल केला गेला? याचाच अर्थ असा आहे की की त्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणं चुकीचं आहे. जी निवडणूक आहे ती योग्यरित्या होती, परंतु त्याला त्या ठिकाणी राजकीय वळण देऊन तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी त्या संस्थेचे ते संचालक म्हणून आपल्या स्वतःच्या ताकदीचा वापर जसा काही करून राज्य सरकारला वेठीस धरलं आणि ती निवडणूक प्रक्रिया लांबवली. आणि म्हणून आम्ही तो प्रश्न विचारल्यावर त्यांना ते कारण नसताना काही ना काहीतरी त्यांना ते चुकीचं वाटलं म्हणून म्हणा, किंबहुना आम्हाला बोलून द्यायचं नाही म्हणून म्हणा, विषयांतर करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी सभेमध्ये त्यांच्या पद्धतीनं त्यांनी काही निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला आमचा विरोध होता. आम्ही प्रथमपासून त्या ठिकाणी असं सांगितलं गेलं की बुवा ती जी काही सभा आहे अकराचं टायमिंग असताना तुम्ही सव्वा बाराला चालू करता, एका व्यक्तीची वाट पाहण्यासाठी तुम्ही वेळ घालवता, कोरम पूर्ण झालेला असताना तुम्ही त्या ठिकाणी ती सभा लांबवली. हाच मुळात चुकीचा संदेश आमच्यासारख्या सहकारात काम करणाऱ्यांना निश्चित आहे. आमच्यासारखे अनेक प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सभेमध्ये आमच्यावरती कारण नसताना जे आरोप झाले त्या आरोपाचं प्रत्युत्तर देणं आम्हाला त्या ठिकाणी शक्य नव्हतं, किंबहुना आम्हाला ते दिलं गेलं नसतं.
आणि म्हणून मी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आवर्जून आपल्या सर्व बांधवांना उपस्थित करून करण्याचा निर्णय घेतला. आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात आणि म्हणून मला या ठिकाणी त्याच्यावरती भाष्य करत असताना संस्थेच्या कुठल्याही कामाबद्दल मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं नाही, किंबहुना पदाधिकाऱ्यांच्या कामकाजावरही वक्तव्य केलं नाही. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं ती संस्था माजी पदाधिकारी म्हणून आम्हाला जे अपेक्षित आहे त्या कामकाजावर प्रकाश टाकण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी केवळ राजकीय असुरा असूयापोटी आम्हाला त्या ठिकाणी बोलू दिलं नाही. किंबहुना आम्ही बोललो म्हणून आमच्या असणाऱ्या काही ज्या विविध संस्था आहेत, सहकार चळवळीमध्ये मी अनेक वर्ष काम करतो आणि त्याच्यावरती भाष्य केलं गेलं. आम्हाला तर प्रथमतः असं सांगितलं की तुम्ही फक्त मीटिंगच्या अनुषंगाच्या विषयावर बोला आणि आम्ही मीटिंगच्या अनुषंगाने असणारा जो विषय संस्थेचा होता त्याच्यावरच बोललेलो असताना त्यांनी मात्र त्यांच्या भाषणामध्ये त्या त्या विषयांतर करून आम्हाला त्या ठिकाणी आम्ही ज्या संस्थांवरती काम करतो त्याच्यावरती चुकीचं कसं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्याच्यावरती सुद्धा त्यांनी जे भाष्य केलं ते सुद्धा समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने केलंय. एक लोकप्रतिनिधी म्हणून अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणं आणि समाजामध्ये सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या संस्थांची बदनामी करणं हे एका दृष्टीने फार मोठा गुन्हा असं मी समजतो. त्यांना जर सहकारातली विशेषतः माहिती नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी माहिती घ्यावी आणि माहिती घेऊनच मग बोललं पाहिजे. ते भाषा जी करतायत की मी लोकप्रतिनिधी आहे, मी तालुक्याचा आमदार आहे, मला दिलीप मोहिते म्हणतात, ही जी काही धमकीवाजाची भाषा आहे ती भाषा इथून पुढे चालणार नाही. आम्ही आमचं उभं आयुष्य सहकारामध्ये घालवलं. ज्या काही संस्था आमच्या ताब्यात आहेत त्यांच्यामध्ये आम्ही त्या निदान ज्या जुन्या लोकांनी प्रस्थापित केल्या त्या निश्चित त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या चालवण्याचं, त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने चालत असल्याचे दाखले मी तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. सगळे ऑडिट मेमो सहित त्या ठिकाणी कामकाजाचं कसं काम चालतं त्या सगळ्या कामकाजाच्या दृष्टीने तुम्हाला जर चुकीचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही निश्चित त्याची दखल घेऊ शकता. पण जर चुकीचं नसेल तर जो चुकीचं त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो त्यालाही त्या ठिकाणी जाब विचारला गेला पाहिजे, ही आमची त्याच्यामधली भावना आहे. त्यांनी तालुका खरेदी विक्री संघाचा विषय काढला आणि तालुका संग्रह खरेदी विक्री संघ हा एकोणीसशे सत्तेचाळीसची त्याची स्थापना आहे आणि त्यावेळेच्या असणाऱ्या लोकांनी तो संस्था दहा दहा रुपयाचे शेअर्स गोळा करून सर्वसामान्यांच्या भाग भांडवलावरती दहा हजार भाग भाग भांडवलावरती संस्था चालू झाली आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने लागणाऱ्या शेतीविषयक अवजारं असतील, शेतीविषयक साहित्य असेल, शेतीविषयक खत व्यवसाय असेल, शेतीविषयक औषधाचे विषय असेल, किंबहुना त्या संस्थेच्या पोट नियमाला अनुसरून कामकाज त्या ठिकाणी केलं जातं. त्याच्यामध्ये त्या संस्थेचा विक्री खरेदी विक्री हा मूळ व्यवसाय, त्याचबरोबर पोट नियमाला अनुसरून जागा भाड्याने घेणे, जागा भाड्याने देणे या सर्व गोष्टी त्या त्या ठिकाणी चालतात आणि त्या कायदेशीररित्या कायद्याच्या सगळ्या चाकोरीत धरून त्या ठिकाणी चालू आहेत असा आम्ही या ठिकाणी दावा करतो. त्यांना त्याच्यामध्ये आज तागायत का दिसलं नाही? दुसरी गोष्ट, मी त्यांना त्याच सभेमध्ये छेडलं की तुम्ही ज्या संघ सहकारी संघाविषयी बोलता त्याच्यावरती तुमचे सहकारी त्या ठिकाणी आज गेले पाच वर्ष त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करतायत आणि ते चेअरमन म्हणून नुसतं काम करत नाहीत, तर त्या संस्थेची असणारी निवडणुकीचा काळ हा लक्षात जर घेतला तर सतरा ते बावीस असा त्या निवडणुकीचा काळ होता. त्याच्यामध्ये नंतर बावीसच्या नंतर आजपर्यंत चोवीस पर्यंत त्याला त्या निवडणुका झाल्या नाही. त्या निवडणुका न झाल्याची कारणं जी आहेत ती त्या ठिकाणी महत्त्वाची आहेत. दुष्काळ असेल, ज्या अति पावसाळा असेल किंवा निवडणुका ज्या काही राज्यातल्या आल्या त्या निवडणुकाच्या अनुषंगानं प्रत्येक वेळी मुदतवाढ त्या ठिकाणी मिळत गेली आणि त्या मुदतवाढीच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा इलेक्शन घ्यावं असं शासनाने सांगितलं त्या त्यावेळी आपण मतदार याद्या सहित त्या ठिकाणी देण्याचं, त्याचबरोबर त्या मतदानासाठी लागणारा संस्थेचा खर्च तो सुद्धा संस्थेनी त्या ठिकाणी त्या वरिष्ठ शासनाच्या यंत्रणेकडे सुपूर्त करणं, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या असताना त्या ठिकाणी निवडणूक झाली नाही. तो काही आमचा संस्थेचा दोष नाही आणि त्या काळामध्ये सुद्धा ते सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी कार्यरत होते. त्यांना जर त्या ठिकाणी तक्रार करायची होती किंबहुना काही त्याच्यावर संशय येत होता तर त्यांनी अगोदरच त्या ठिकाणी निर्णय घ्यायला पाहिजे होता, परंतु तसं न करता आमदारांच्या प्रेशर टॅक्टिसमुळं त्यांनी त्यांच्या स्वतंत्र असणाऱ्या जवळच्या सहकाऱ्यांना त्या ठिकाणी राजीनामे द्यायला लावले. राजीनामे देण्याचं कारण सुद्धा मी या ठिकाणी असं नमूद करतो की संस्थेचा कुठल्याही प्रकारे प्रशासक नेमता येत नाही असं पाहिल्यानंतर अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी ज्या पद्धतीने स्वतःच्या अधिकारात नेमण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्या ठिकाणी प्रेशराईज करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी त्या ठिकाणी स्वतंत्र चौकशी करून अधिकारी नेमून सुद्धा संस्थेची चौकशी केली, त्याच्यातही त्यांना काही सापडलं नाही. मग काहीच करता येत नाही तर संस्थेच्यावर प्रशासक कसा आणायचा, तर त्याचं त्या ठिकाणी असणारं संचालक मंडळाचं अल्पसंख्य संख्या कमी करणं, अल्पमतात आणणं आणि मग त्या ठिकाणी प्रशासक बसवणं, अशी दुष्ट प्रवृत्तीची प्रक्रिया त्या ठिकाणी राबवण्याचं काम केलं. स्वतःच्या सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आज त्या ठिकाणी आम्ही न्यायालयीन बाबीमध्ये प्रक्रियेमध्ये गेलेलो आहोत. आम्हाला तो न्याय त्या ठिकाणी निश्चित मिळेल अशी आमची त्या ठिकाणी भावना आहे. त्या संस्थेच्या प्रती इतकं वाईट बोललं गेलं की त्या ठिकाणी संस्थेवर काम करणारे जे सेवक आहेत त्यांच्याप्रती भूमिका त्यांनी जी मांडली, त्यांना जर त्याचा अभ्यासच नाही, माझ्यासारखा माणूस असं त्या ठिकाणी म्हणेल की सेवकांचे नियम काय आहेत, सेवक कसे नेमले जातात, त्याला काही शासनाचा पगार आहे का, आणि त्या शासनाचा पगार मिळावा म्हणून तुम्ही जर लोकप्रतिनिधी आहात तर तुम्ही त्याच्यासाठी काय वेगळा प्रयत्न केला का, तुम्ही तुमच्या लोकांसाठी तरी त्या ठिकाणी प्रयत्न केला का? तसं न करता संस्थेच्या असणाऱ्या उत्पन्नाच्या माध्यमातून त्यांना उद्या रिटायरमेंट झाल्यानंतर नाही ग्रॅज्युटी नाही, बाकीच्या काही सवलती नाही, काय त्या ठिकाणी पेन्शन, त्या ठिकाणी असणाऱ्या ह्या संस्थेच्याच उत्पन्नातून त्यांचे पगार त्या ठिकाणी केले जातात. त्यामुळे त्याला त्या संस्थेला त्या नोकरीवर असणाऱ्याची अट सुद्धा त्या ठिकाणी नाही. ही जर माहिती आपल्याला जर नसेल तर आपण लोकप्रतिनिधी म्हणून म्हणायच्या लायकीचे सुद्धा नाही, असा माझा त्या ठिकाणी ठाम त्यांना या ठिकाणी माझं म्हणणं आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे संस्थेवर आजपर्यंत तुम्ही म्हणता आम्हाला कधी बोलवलं नाही, अहो तुम्ही साधे त्या संस्थेचे सभासद कोण असतं हे सुद्धा जर तुम्ही माहिती घेतली नसेल, तुम्ही त्या संस्थेचे मोहितवाडी सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून कधी त्याच्यात प्रतिनिधी म्हणून आलात का? तुम्ही त्याच्यामध्ये येऊन तुमचे म्हणणं कधी आम्ही जसं भर सभेमध्ये येऊन काही प्रश्न विचारले तसे तुम्हाला विचारायचे असते तर तुम्हाला कुणी अडवलंय, पण तुम्ही तो सुद्धा प्रयत्न केला नाही. तुम्ही बाकी फक्त दोष ठेवायचं काम केलं. त्या ठिकाणी सेवक संचालक मंडळाने जे निर्णय घेतले त्याच्या माध्यमातून आज तागायत त्या ठिकाणी जे काम केलं जातं, सेवकांच्या पगारावरती सुद्धा ते उत्पन्नाच्या दृष्टीने कसे पगार वाढवायचे हे सुद्धा सगळ्यांच्या विचाराने केलं जातं. ते करून सुद्धा त्या ठिकाणी त्याला सुद्धा मान्यता ही वार्षिक साधारण सभेमध्ये सर्व संचालक मंडळाच्या माध्यमातून सभासदांच्याही मध्ये ठेवून त्याला मान्यता घेऊन तो कारभार केलेला आहे. त्याचबरोबर नाशिक हायवे सारख्या ठिकाणी आज तीन पावणे तीन एकरची जागा त्या ठिकाणी असून ती इमारत त्या ठिकाणी जी उभी आहे ते सांभाळले, गोडाऊन आहे, खा हे चालू आहे, सगळं काम एवढं पद्धतशीर चालू आहे. त्याच्यामध्ये तुमचा जर कणभर सुद्धा त्याच्यात सहभाग नाही, तुम्ही त्याच्यामध्ये काही केलं नाही. आणि उत्पन्नाच्या दृष्टीने जर तुम्ही म्हणत असाल, जसं भाडे तत्वावर देऊन भाडं मिळवायचं अशा पद्धतीच्या जुन्या लोकांनी संचालकांनी त्यामध्ये भूमिका घेतल्या, त्याच्यामध्ये संस्थेच्या जागा आहे त्या ठिकाणी इमारती बांधल्या, त्या ठिकाणी ते आज भाड्याने देऊन त्याचं सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सर्व कागदपत्र मी मुद्दाम दोन दिवस त्याच्यामध्ये घालवलेत. माझे सगळ्या संस्थांची ऑडिट दोन हजार चोवीस पर्यंत आज झालेली आहेत. अत्यंत सक्षम पद्धतीने ऑडिट झालेले आहे. ऑडिटमध्ये कुठल्याही प्रकारचे दोष नाहीत. आणि असं असताना तुम्ही त्या संस्थांवर नाहक बदनामकारक शब्द वापरलेले आहेत, त्याला सुद्धा तुम्हाला आज ना उद्या सामोरं जावं लागेल. आम्ही सुद्धा या ठिकाणी काय आमचे केस कशाने पांढरे झालेत वेगळ्या यांनी असं काही नाही, आमचे सुद्धा वयामानाने आज सुद्धा त्यांनी असं समजू नये. त्यांना ज्या भूमिकेत ते आज आहेत त्यांनी दोन हजार चार लक्षात ठेवावं. त्या ज्या त्यावेळेची परिस्थिती, जेव्हा तुम्हाला या पक्षाच्या माध्यमातून संधी मिळाली त्यावेळेला तुमच्याबरोबर कोण होतं? अहो, नारायण आप्पा पवारांसारखा माणूस त्या ठिकाणी जर आपल्या Khed Rajgurunagar मध्ये आमच्यासारख्यांनी यांना सातकर गटांनी जर साथ दिली नसती तर नारायण पवारांनी यांची कधीच तंदुरी करून खाल्ली असती, असा माझा स्वतःचा दावा आहे. आणि त्यामुळं मग आमचं म्हणणं आहे, आमची जी तळतळ आहे, आम्ही तुम्हाला संधी दिली, तुम्ही आमच्यावर काय उपकार केले? तुम्ही त्या दिवशी त्या भाषणात उपकाराची भाषा केली, मला सभापती त्यांनी नाही केलं हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. मला सभापती करताना त्यांच्या मनात सुद्धा इच्छा नव्हती, त्यांना रमेश राळ्यांना सभापती करायचं होतं, पण माझ्या एका जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये मला अजितदादांच्या पर्यंत जावं लागलं. मला त्या भूमिका त्या ठिकाणी यांनीच करायला लावल्या. मी त्यांच्यापर्यंत जाव गेलो तेव्हा त्या बाकीच्या गोष्टी सॉल्व्ह झाल्या आणि अजितदादांच्या पुढे ठरलं मला सभापती करायचं. बॉल यांच्या चेंडू यांच्या हातात दिला, यांनी तो कसा टाकायचा यांच्या हातात होता. त्यांना रमेश राळ्याला करायचं असतं तर त्यांना तेही करता आलं असतं, पण त्यांना नाईलाज तो माझ्यासारख्याला करावं लागलं. आणि मला केल्यानंतर मी माझ्या कार्यकालात ते म्हणले तुम्ही काय दिवे लावले? अहो मी काय दिवे लावले हे तुम्हीच तुमच्या तोंडाने तुमच्या जवळच्या सहकाऱ्यांना सांगितलं की त्याच्या इतका सक्षम, त्याच्या इतका पारदर्शी, त्याच्या इतकं माहिती असलेला माणूस सभापती म्हणून त्यांनी केलेलं काम उल्लेखनीय असं तुम्हीच तुमच्या तोंडाने सांगितलंय. मग हे चुकीचं आहे का काय आहे ते आम्हाला दिवे लावले म्हणता? आमच्याकडनं कुठली चूक झाली ती निदर्शनास आणून द्यावा द्यायला द्या, मग आम्ही त्या ठिकाणी राजकारणात सुद्धा राहायचं नाही हे सुद्धा आम्ही ठरवू शकतो. पण तुम्ही काल जे बोलले की मी गेल्या वर्षी मला गेल्या पंचवार्षिकला म्हणले की माझी शेवटची वेळ आहे, अहो तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्हाला जर ती शेवटची वेळ आहे तर तुम्ही कालच्या कुरळीच्या भाषणात सांगता समाजाच्या याची इच्छा आहे की त्यांना मंत्री करायचंय. अहो तुम्ही समाजाच्यासाठी मंत्री व्हायचं तर उद्या महायुतीचं सरकार पहिलं आलं पाहिजे, तर तुम्ही मंत्रीची स्वप्न पहा. तुम्हाला आता तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून तुम्ही अशा पद्धतीने वेगळे स्टेटमेंट करता. आणि ती स्टेटमेंट करताना तुम्ही दुसऱ्याकडे म्हणले त्यावेळेला की तुमच्याकडं एक बोट आणि माझ्याकडे चार बोट आहे असं समजता. अहो तुमच्याकडे ते पण तेच आहे. तुम्ही काचेच्या घरात राहून दुसऱ्यावर दगड मारायचं काम करता, ते आता थांबवा. तुमच्या तुमचं काल काल परवा परवा सुद्धा एम I D C जाती म्हणल्यावर कालचा नवीन एखादा होतकरू नवीन चेहरा जेव्हा समाजात येतो त्याच्यावर सुद्धा तुम्ही आगपाखड केली, त्याच्या असणाऱ्या नातेवाईकावर तशीच आगपाखड केली. अहो तुम्हाला समाजामध्ये हा अधिकार दिला कोणी? तुमची ही जी मस्ती आहे, तुम्ही दोन हजार चार ला काय होते आणि आज तुम्ही दोन हजार चोवीस ला काय आहे? तुम्ही आता म्हणताय मी एक पैसा खाल्ला नाही. अहो तुमची सगळी जर प्रकरणं काढली, तुम्ही टक्केवारीच हे चालवता, तुमचे लाभार्थी तुमच्याजवळ आजपर्यंत असे बाजूबाजूला फिरतायत.
आणि त्या लाभार्थींच्या जीव सभागृहामध्ये माझ्या मागे एक सुद्धा माणूस नव्हता. मी एकटा तिथं आलो, पण एकाची सुद्धा हिंमत झाली नाही मला थांबवण्याचं. माझे सहकारी मला म्हणले तुम्ही एकटे कशाला गेले, आम्हाला का नाही सांगितलं? पण ती वेळच तशी नव्हती. मला असं सांगितलं गेलं आजची सभा आहे, मला ते तोंड सुद्धा पाहायला जायची इच्छा नव्हती, पण मी का गेलो? संस्थेच्या हितासाठी, संस्थेच्या झालेल्या चुकीच्या निर्णयावरती प्रकाश टाकण्यासाठी. आपण सभासद म्हणून आपला हक्क त्या ठिकाणी मांडला पाहिजे, तेवढ्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो आणि ती भूमिका त्या ठिकाणी मांडली. मी त्यांच्या कुठल्याही कामकाजावर वेडवाकडं बोललो नाही, त्यांच्या सहकारी पदाधिकाऱ्यांवर वेडवाकडं बोललो नाही, तरी सुद्धा माझ्या या वैयक्तिक आणि मी काम करत असलेल्या संस्थांवर ते अशा पद्धतीने बोललेत आणि असं म्हणलेत, मला दिलीप मोहिते म्हणतात, मी पण म्हणतो मला हिरामण सातकर म्हणतात. तुम्ही पाटील असाल, मी पण पाटीलच आहे, पण मी तुमच्यासारखा गद्दार पाटील नाही. अहो तुम्ही शरद पवार साहेबांना सोडलं आणि स्वतःच्या स्वार्थाकरता दुसरीकडे गेले, नुसते दुसरीकडे गेले नाही तर आज सांगताय मी ही कामं केली ती कामं केली, कुणाच्या पैशातून केली? आमच्या सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींचा कराचा पैसा हा शासनाकडे जातो आणि तो पैसा आणण्याचं काम तुम्ही केवळ अजितदादांच्या जवळचे म्हणून काही जरी स्वतःचा वेटो वापरला असं जरी म्हटलं, पण ते पैसे आणून सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने लाभार्थींना दिले आणि स्वतः कशी आपली घरं भरली हे सांगायला अजूनही आम्हाला अजून वेळ आहे. मी मागच्या वेळेला सांगितलं होतं, आपल्याला आठवत असेल पत्रकार पत्रकार बंधूंनो, की ज्या वेळेला त्यांनी माझी तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाली त्यावेळेला ते म्हणले यांच्या मागं कोण आहे? नक्की माझ्या मागं कोण नव्हतं, ती परिस्थिती तशी नव्हती, पण मी आज हक्काने सांगू शकतो ती परिस्थिती आम्ही निर्माण केली. माझ्याबरोबर माझे सगळे सहकारी, माझे घटक पक्षाचे सगळे सहकारी हे माझ्याबरोबर आले आणि त्याच्यातून तुम्हाला लोकसभेचं चित्र त्यावेळेला दिसलं असेल. हाच Khed तालुका अनेकांना डोक्यावर घेणारा तालुका, तो अनेकांना पायाखाली सुद्धा कसा घेतो हे Khed तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. आणि हे सातकर गटालाच फक्त या ठिकाणी सांगण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे असं मी समजतो. आम्ही अजूनपर्यंत कधीही कोणाच्या शेपटावर पाय दिला नाही, तुम्ही आमच्या शेपटावर पाय दिलाय. आम्ही ते तुम्ही म्हणले मला आम्ही आणलं, तुम्ही सुरुवात केली, मी शेवट करतो. आम्ही उलट म्हणतो की तुम्ही आता सुरुवात केली, आम्ही त्याचा शेवट करणार. तो कसा करणार तो आता उद्याच्या याच्यामध्ये तुमची तुम्ही आता जात्यात आले, तुम्ही कालपर्यंत बाहेर होते, जात्यात आल्यावर काय होतं ते आता तुम्हाला कळालं असेल. आणि उद्याच्या भविष्य काळात ठीक आहे, आमचे हे सगळे सहकारी एक मुखानी एक विचाराने आम्ही एक संघ राहू. तुम्हाला तर या वेळेला नक्की सुट्टी नाही एवढं नक्की सांगतो. आणि या दृष्टीनं मला तुम्हाला अजून काही जर विचारायचं, वेळ निश्चित कमी आहे, अनेक वेळेला आपण परत परत पुन्हा पुन्हा येऊ, त्या त्या वेळेला त्या त्या विषयावर नक्की मी बोलेल. परंतु मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय, आमच्या ताब्यात असलेल्या सगळ्या संस्था, मग त्यांची असणारी इमारती असतील, त्यांची स्थावर असतील, सगळी जिथल्या तिथं आहेत.
कारण ज्या ज्या बँकांमध्ये खाती आहेत त्या त्या ठिकाणी आमच्या ठेवी बिवी सगळे चित्र तुम्हाला जेव्हा जेव्हा कागद पाहिजे ते माझ्याकडे कागद आहेत, ते मी कागद केव्हाही द्यायला तयार आहे. पण त्यांनी जे काय पद्धतीने वल्गना केल्यात, मग तुम्ही तुमच्या संस्था किती स्वतः काढल्या ते दाखवा. तुम्ही चालवताना ज्या खाजगी संस्था चालवता त्या कशा चालवता ते दाखवा. तुमच्या याच्यावर असणारे ट्रस्टी कसे आहेत ते दाखवा. आणि ते ट्रस्टी कशा पद्धतीने बाहेर ऍडमिशनला कसे पैसे घेतात, लॉ कॉलेजला विद्यार्थ्याच्या ऍडमिशनला किती पैसे घेतात याचाही हिशोब काढा. मग तुम्ही नेमकं काय करता? खरं समाजाचं हित तुम्ही करता का? मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहो, काय भाषा वापरता तुम्ही? आज तुमची तालुक्यामध्ये जमिनी किती आहेत, किती कुटुंबाच्या याच्याकडे जमिनी आहेत, याचा जर सर्वे केला तर तुम्हाला आता सांगतो, त्याच्याही पलीकडे आता मला दुसरं एक सांगायचंय. कालची जी लोकसभा झाली, अहो तुमची आढळराव दादांच्या बरोबर कधीच जमत नव्हतं. तुम्ही जे वल्गना केल्या, स्वतः भाषण केलं की मी कुठल्याच पद्धतीने हे करणार नाही, सहकार्य करणार नाही, मग असं एका रात्रीत काय झालं की तुम्ही लगेच मूव बदलली? याचा अर्थ तुम्ही काही ना काहीतरी त्याच्यामध्ये हातात घेतलं. आढळराव दादांचं तुम्ही काही ना काहीतरी घेतल्याशिवाय आढळरावांच्या जवळ गेले नाही. आणि मग आता नंतर इलेक्शन झाल्यानंतर तरी तुमचं सूत आहे का? हे सगळं आम्हाला समाजाला दिसतंय. आणि ते दिसत असताना आमच्यासारखा खाम ठोक कार्यकर्ता, मी असं म्हणणार नाही मी नेता नाही, आणि यांनी मला काय मदत केली? यांनी एक काडीची मला मदत केली नाही. सभापती केवळ अजितदादांच्यामुळं. आजही मी अजितदादांना मानतो, कारण ते आमच्याच पक्षाचे एक घटक पक्षाचे जरी नेते होते, काही कारणाने तुमचं त्यांचं वरच्या पातळीवर बिनसलं असेल, पण दादांच्या बाबतीत आम्ही पण कधी नाही, आम्ही पक्ष म्हणून आम्ही पक्षही सोडला नाही, नाही आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या व्यतिरिक्त आम्ही कधी कुठं जागा बदलली नाही. आणि मग तुम्ही बाकी इकडून तिकडं स्वार्था करता, तुम्ही पवार साहेबांच्या पुढं त्यांच्या सहीने आमदार झालेले, आता तुम्ही त्यांना सोडून गेले. ठीक आहे, कशासाठी गेले? तर स्वतःची जे काही तुम्ही आता तुम्ही परवा मीटिंगमध्ये असंही म्हणाले, काय तुम्ही कराल, मारून टाकाल. अहो आमची ती नीती आहे का? आम्ही कधीच कुणाला हात बी लावला नाही, स्पर्श पण केला नाही, पण तुमची सगळी बाग प्रकरणं काढा. अहो तुम्ही दुसऱ्याचे खून पण केले, पचवायचंही काम केलं, दाबायचंही काम केलं, तुमच्यावरती असणाऱ्या केसेस उठवायचं काम पवार साहेब जर नसते तर तुम्ही नक्की जेलमध्ये असते, एवढंच मी या ठिकाणी ठामठोक सांगतो. आणि माझ्या नादी लागला तर मी तुम्हाला सोडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. अनेक प्रकरणं आहेत, त्या प्रकरणावरती प्रकाश टाकायची वेळ आली तर समोर बसा म्हणा, त्याच्यावरती विचार करायची आणि बोलायची हिंमत हिरामन सातकरमध्ये आहे. अजून तर माझे लई मागे हितचिंतक आहेत, माझे नेते ज्येष्ठ मंडळी आहेत, ती जर आली ना तर पळता भुई थोडी होईल, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात मी तुमचं मनापासून स्वागत करतो आणि पुढच्या याच्यामध्ये त्यांनी काय बोललं तरी लगेच मी तुमच्या सोबत तुमच्या समोर असणार आहे एवढंच सांगतो आणि थांबतो. माझे सर्व सहकारी या ठिकाणी आलेले आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. अजूनही या ठिकाणी अतुल भाऊ पण येणार होते, पण त्यांची आजी सासू आजारी असल्यामुळे ते या ठिकाणी नाही. विजूभाऊ डोळस ते पण या ठिकाणी येणार होते. मी त्या सर्वांना बरोबर घेऊन उद्याच्या तालुक्याच्या राजकारणामध्ये पुढे जाणार आहे. मला काय मिळवायचं हा भाग फार लांबचा आहे. मला जे मिळायचं ते माझ्या वडिलांच्या पुण्याईने मला सगळं मिळालेलं आहे आणि मला आता कशाचीही अपेक्षा नाही. तुम्हालाच बाकी पुन्हा पुन्हा आमदार व्हायची इच्छा आहे नव्हे तर मंत्री व्हायची इच्छा आहे. नक्की तुमचं मंत्रीपद तुम्हाला जर मिळणार असेल तर आमच्यासारख्याच्या शुभेच्छा आहेत, परंतु असं समजू नका महायुतीचं सरकार हे आल्यानंतरची स्वप्न तुम्ही पाहताय. या ठिकाणी तालुका हा नाबर नाहीये, तालुका हा निश्चित पुढच्या भविष्यामध्ये तुम्हाला त्याची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.